कबूतरखान्यांवरील बंदीचा हायकोर्टाचा आदेश सुप्रीम कोर्टानंही कायम ठेवलाय आणि त्यानंतर सोमवारी मुंबई महापालिकेनं कारवाई आणखी तीव्र केली आहे. महापालिकेनं 1 जुलै ते 11 ऑगस्ट या कालावधीत कबुतरांना खाद्य टाकल्याबद्दल 1,32,000 रुपये दंड वसूल केलाय. तर सर्वात प्रभावी कारवाई दादरच्या कबूतरखाना परिसरात करण्यात आली आणि या परिसरात 28,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. तर नेमकं ही जी लाखांची दंड वसुली झाली आहे ती कशी झाली आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. जी उत्तर मध्ये आपण पाहतोय दादर कबूतरखाना परिसरात 28,200 रुपयांची वसुली झाली आहे. तर ए फोर्ट परिसरामध्ये 12,500 रुपयांची वसुली झाली आहे. डी नाका चौक इथे 12,000 रुपयांची दंड वसुली झाली आहे आणि एच पश्चिममध्ये 10,500 रुपयांची वसुली झालेली आहे. टी मुलुंडमध्ये 10,500 रुपयांची वसुली आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.